मुंबईतील मुसळधार पाऊस आणि ढगाळ वातावरणाने विमान वाहतुकीला मोठा फटका बसला आहे. amravati विमानतळावर एका अनपेक्षित घटनेने प्रवाशांचा संताप अनावर झाला. मुंबई amravati फ्लाईट नियोजित वेळेपेक्षा दोन तास उशिराने पोहोचली, पण त्यापेक्षाही मोठी अडचण ठरली ती म्हणजे इंधनाचा ट्रक चिखलात फसल्याने विमानाला मुक्काम करावं लागलं. काय आहे संपूर्ण घटना, पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
सोमवारी मुंबईत सकाळपासूनच मुसळधार पावसाने हाहाकार माजवला होता. रस्ते, रेल्वे आणि विमान वाहतुकीवर याचा मोठा परिणाम झाला. याच वाईट हवामानाचा फटका मुंबई amravati फ्लाईटलाही बसला. नियोजित वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता amravati विमानतळावर पोहोचणारी ही फ्लाईट तब्बल दोन तास उशिराने म्हणजे सायंकाळी साडेपाच वाजता amravatiला पोहोचली. पण येथेही अडचणी संपल्या नाहीत. सूर्यास्तापूर्वी विमानाला इंधन भरून तातडीने मुंबईकडे परतण्याची तयारी सुरू होती. मात्र विमानतळावरील फ्युएल ट्रक पावसामुळे चिखलात फसला आणि तो विमानापर्यंत पोहोचू शकला नाही. विमानतळ कर्मचाऱ्यांनी ट्रक बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न केले, पण तोपर्यंत सूर्यास्त झाला. amravati विमानतळावर रात्रीच्या वेळी उड्डाण आणि लँडिंगची सुविधा उपलब्ध नसल्याने सोमवारची मुंबईला परत जाणारी फ्लाईट रद्द करावी लागली. यामुळे चौऱ्याहत्तर प्रवाशांचा नियोजित प्रवास रखडला. विशेष म्हणजे प्रवाशांना विमानात बसवून सीट बेल्ट बांधण्यास सांगितले गेले होते, पण अचानक पायलटने कॉकपिटमधून बाहेर येऊन विमान उड्डाण करू शकणार नसल्याची माहिती दिली. यामुळे प्रवाशांमध्ये प्रचंड नाराजी पसरली. काहींनी विमानतळ प्राधिकरण आणि अधिकाऱ्यांशी वाद घातला, पण त्याचा काही फायदा झाला नाही. प्रवाशांना निराशेने परत जावे लागले. दरम्यान ही फ्लाईट मंगळवारी सकाळी बारा वाजता मुंबईकडे उड्डाण करणार असल्याची माहिती प्रवाशांना देण्यात आली. मात्र या संपूर्ण घटनेमुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. विमानतळावरील मर्यादित सुविधा आणि पावसामुळे उद्भवलेल्या अडचणींनी प्रवाशांचा संयम पणाला लावला.
मुंबईतील वाईट हवामान आणि amravati विमानतळावरील तांत्रिक अडचणीमुळे प्रवाशांना मोठा त्रासाला सामोरे जावे लागले. एकीकडे नैसर्गिक संकट तर दुसरीकडे तांत्रिक बिघाड यामुळे प्रवाशांचा प्रवास ठप्प झाला. अशा परिस्थितीत विमानतळ प्राधिकरण आणि संबंधित यंत्रणांनी भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी काय उपाययोजना कराव्यात हा प्रश्न कायम आहे. आमच्यासोबत राहा, आम्ही तुमच्यासाठी आणखी बातम्या घेऊन येत राहू. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.